पुन्हा एकदा गवारड्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सावंतवाडी तालुक्यातील देवसू येथे रस्त्यानजीक एक गवारेडा आज सकाळी राजा खटावकर यांच्या बागेमध्ये फणस खात असताना रस्त्याने जाणाऱ्या देवसू येथील शेतकरी संतोष जाधव यांच्या निदर्शनास आले. जाधव यांनी याचा व्हिडिओही देखील बनवला आहे. रस्त्यापासून केवळ पंधरा ते वीस फुटावर असलेल्या फणसाच्या झाडाखाली फणस खात होता. अगोदरच जंगली प्राण्यांमुळे त्रस्त असणारे शेतकरी गवारड्यांचा मुक्त संचार शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे. अनेक वेळा गवारड्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ला होऊन निष्पाप जीव गेले, तसेच अनेक शेतकऱ्यांना जखमी देखील केले आहे. या जंगली प्राण्यांमुळे शेतीचे देखील मोठे नुकसान होत आहे. याबाबत वनविभाग प्रशासन कधी कडक पावले उचलणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय. वनविभाग फक्त बघायची भूमिका घेणार का? कधी या जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करणार असा सवाल उपस्थित होत आहे. दिवसाढवळ्या या गवारड्यांच्या संचारामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Trivikram Sawant, Konkan live breaking, Devsu, Sawantwadi.